नमस्कार, Sarvmanthan news Maharashtraमध्ये आपलं स्वागत. पाहुयात आजची सविस्तर बातमी.
राहुरी नगरपालिकेची रणधुमाळी सुरू झाली आहे. 2 डिसेंबर रोजी मतदान होत आहे. तर प्रभाग क्रमांक 12 मध्ये उमेदवार अलमास आतार ह्या ठिकाणी उभा आहेत आणि आपण आज त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. आपण मतदारांपर्यंत कशा प्रकारे पोहोचत आहात आणि मतदार तुम्हाला काय समस्या सांगत आहात?
मेरा नाम अलमास अफनान अत्तार है. मैं 12 में खड़ी हुई हूँ. आज मैं जो समस्याएं हैं लोगों की, मतलब मैं घर पर जा रही हूँ लोगों के, तो लोगों की समस्याएं मुझे मालूम पड़ रही है कि यहाँ पर बहुत सारे मसले हैं, सड़कों के मसले हैं, स्वच्छता के मसले हैं और बहुत सारे मसले यहाँ पर मौजूद हैं, तो इनको मुझे हल करना है और सब तक पहुँचना है.
ठीक है, आपके प्रभाग में लेडीज मतदार कितना है और पुरुष कितना है?
लेडीज मतदार 1600 मतदार है लेडीज और जेंट्स मतदार 1700 है टोटल.
ठीक है, आप लेडीज के लिए कुछ काम ऐसा करने वाले हैं क्या, ठोस काम कुछ?
इंशाल्लाह लेडीज के लिए हमें काम करना है. इस्माइल नगर में लेडीज के जो प्रॉब्लम्स है, रास्ते नहीं है वहाँ पर चलने के लिए औरतों को खास तौर पर, वो मसले हल करने हैं. और स्वच्छता के बारे में भी उन्होंने कहा है कि ये चीज़ें हल होना चाहिए, तो वो सब मुझे इंशाल्लाह सॉल्व करनी है प्रॉब्लम्स.
ठीक आहे, आपण आज अलमास आतार यांच्याशी चर्चा केलेली आहे. त्यांचे पती अफनान आतार यांच्याशी पण आपण चर्चा करणार आहोत. त्यांचे वडील अफनान आतार यांचे वडील पीर मोहम्मद आतार हे एकेकाळी उपमहाराष्ट्र केसरी राहिलेले आहेत आणि ते यापूर्वीही त्यांनीही नगरसेवक पदासाठी पूर्वी अर्जही भरलेले आहेत. त्यांनी पण निवडणूक लढवलेली आहे. आज त्यांच्या सून निवडणूक लढत आहेत आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी त्यांचे पती अफनान आतार आहेत. तर आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. तर आपल्या प्रभागामध्ये आपण ज्यावेळेस फिरतात तर त्यावेळेस आपल्याला लोकांच्या काय समस्या दिसून येत आहेत?
सर्वात पहिले आमच्या प्रभागातील लोकांची सगळ्यात पहिली समस्या ही आहे का 2001 साली, 2001 साल नंतर आम्हाला 25 वर्ष बाहेरचा उमेदवार दरवर्षी लादण्यात येत आहे. तर ही सगळ्यात मोठी समस्या आमच्या प्रभागाची. तर आमच्या जनतेचं हे म्हणणं आहे की आमच्या प्रभागात असा काही उमेदवार नाही का, का बा तुम्ही दरवेळेस आम्हाला बाहेरचा उमेदवार का लादता, घराणेशाही आमच्यावर का करता? तुम्हाला जर अल्पसंख्याकांची एवढी काळजी होती किंवा आमच्या लोकांवर तुम्हाला अन्यायच करायचा आहे, अन्यायच करायचं तुम्ही ठरवलं आहे, तर मग हा मतदार राजा ह्यावेळेस जागा झालेला आहे. आणि मी ही जी उमेदवारी करत आहे ही मतदारांच्या आग्रहाखातीर करीत आहे. आता आपण ही जनता जी माझ्या मागे पाहत आहे यांना मी कुठल्याही प्रकारचं लालूच दिलेलं नाही, कुठल्याही प्रकारचं प्रलोभन दिलेलं नाही. हे स्वतःहून माझा प्रचार करत आहे. मागील 2 महिन्यापासून हे लोक दिवस रात्र माझ्यासाठी झटत आहे. तर हे का झटत आहे याचा बी आपण विचार केला पाहिजे. आज मी जमिनीवरचा माणूस आहे. आज मी 24 तास 365 दिवस यांच्यासाठी अवेलेबल आहे. तरी हे लोक आणि तरी हे लोकांचा एक लोकांना माझ्यातून एक आशेचं किरण दिसलेलं आहे तर ही व्यक्ती आपले हे काम करू शकते. तर मग जर हे असं असताना मी उमेदवारी अपक्ष करण्याचा निर्णय घेतला.
आपल्यावर एक आरोप होतोय की आपण भाजपचे उमेदवार आहात आणि आपल्याला भाजपनेच उभा केलं अशी शहरामध्ये चर्चा होत आहे. काय म्हणणार याबाबत?
आता राजकारण म्हणजे तुम्हाला आरोप प्रत्यारोप या गोष्टी आल्या, हे तर आता सगळ्यांना परिचित आहे. आता समोरचे उमेदवारांची पायाखालची वाळू सरकलेली आहे, त्यामुळे ती हा असा प्रचार करणारच. आणि जो व्यक्ती सर्वसामान्य असतो, ज्याच्या मागे जनता असती, तर तो प्रामाणिक असतो, हे काही सांगण्याची गरज नाही. आता काही लोकांनी मागच्या 2-3 दिवसापासून प्रचार केला की मला भाजपच्या उमेदवारांनी काही पैसे पुरवले, काही अमाऊंट दिली. तर मी आपल्या माध्यमातून त्यांना एक जाहीर आवाहन करतो का येणाऱ्या 1 तारखेपर्यंत त्यांनी सांगावे तिथे मी येण्यासाठी तयार आहे. त्यांनी पुराव्यानिशी ही गोष्ट सिद्ध करून द्यावी माझ्या मतदारांपुढे, आणि मी त्या मतदारांना सांगून, आणि जर ते त्यांची गोष्ट खरी असेल तर मी 1 तारखेपर्यंत त्यांनी सांगावं, आपण त्यांना जाहीर पाठिंबा घोषित करू. आणि दुसरी गोष्ट राहिलेली, अगर त्यांनी हा आरोप सिद्ध केला तर त्यांनी माझ्याकडून किंवा माझ्या ह्या ज्या जनतेकडून 1 लाख रुपये बक्षीस घेऊन जावे त्यांनी.
निश्चितच आपल्यावर जो आरोप होतोय आहे तो चुकीचा आहे, आपण तो खोडून काढला आहे. आणि आपल्या प्रभागामध्ये अल्पसंख्याकांची संख्या आहे ती किती आहे?
आमचा हा प्रभाग तसं पाहिलं गेलं तर 3811 मतदानाचा आहे आणि सगळ्यात जास्त लोकसंख्या जर पाहिली आपण तर ती 1350 आमच्या समाजाची संख्या आहे. त्याच्यानंतर 2 नंबरला आमचे दलित बांधव येतात, 3 नंबरला भिल्ल समाजाचे बांधव येतात. दलित बांधवांचा 950 एक आकडा आहे. त्यानंतर 305 एक भिल्ल समाज एकलव्य वसाहत त्यांचा आहे आणि उरलेले आमचे सगळे समाज बांधव मिळून असे 3811चा हा मतदार आहे. तर मला यावेळेस अशी अपेक्षा, आता काही लोक अपप्रचार करताय का बुवा मतदारांची विभागणी होईल, असं होईल, पण यावेळेस समाज हा जागा झालेला आहे आणि ज्या वेळेस समाज जागा होतो तर हे आपल्याला पूर्वीपासून माहित आहे का इतिहास घडल्याशिवाय राहत नाही. आणि मी आपल्या माध्यमातून सांगू शकतो की यावेळेस इतिहास घडणार आहे. आणि जरी मी यांच्या सर्व कार्यकर्त्यांच्या किंवा मतदारांच्या यांनी निवडून आलो आणि निवडून आल्यानंतर आता काही लोक म्हणतात मी शेवटी भाजपमध्येच जाणार, तर मी त्या प्रश्नाचं मी उत्तर आपल्या माध्यमातून देऊ इच्छितो तर मी ज्या दिवशी निवडून येईल त्याच्या दुसऱ्या दिवशी या माझ्या मतदारांची मी एक मीटिंग लावणार आणि त्यांचा सल्ला घेणार. आणि जर ते म्हणले का आपल्याला तटस्थ राहायचं तर मी तटस्थ राहणार आणि तो जो निर्णय देतील तो मला मान्य राहील. ते जर म्हणले आपल्याला यांना पाठिंबा द्यायचा आपण यांना देऊ, कारण हे जनतेने निवडणूक हातात घेतलेली. आपण सर्व आता तुम्ही प्रभागात फिरताय, तुम्हाला त्याचा अंदाज येईल. आणि 1 ते 12 प्रभागांमध्ये ज्या उमेदवारांची एवढी चर्चा नाही, नगराध्यक्षांची एवढी चर्चा नाही, तेवढी माझी चर्चा आहे. मी हेच कमावलं, कारण मी जमिनीवरचा माणूस आहे, बाकी मी काहीच कमावलं.
निश्चितच आपल्या प्रभाग क्रमांक 12 मधील जे अल्पसंख्याक जे तुमचे मतदार आहे, इतरही तुमचे मित्रपरिवार आहे, तुम्ही त्यांचा विचार घेऊनच उमेदवारी केलेली आहे. त्यामुळे आपल्याला विश्वास आहे की आपण निश्चित विजयी होणार आहे. आणि यानंतर विजयी झाल्यानंतरही तुम्हाला ज्या लोकांनी मतदान केलं आहे त्यांचा विचार घेऊन पुढील निर्णय घेण्यात येईल.
Sarvmanthan news Maharashtra, Rahuri, Ahilyanagar.
Sarvmanthan news महाराष्ट्राला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.